नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaon शहरातील meharun परिसरात असलेल्या श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. परिसरातील साईबाबा मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. तसेच चौका चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमांच्या कथेवर आधारित नाटिका सादर करण्यात आली.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार, हे लागला पार, लागला पार.
दरम्यान शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी बाल शिवाजींची वेशभूषा केली होती, तर विद्यार्थिनींनी फेटे परिधान केले होते. चिमुकल्यांच्या शोभायात्रेने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
आज श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामार्फत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे कुलदैवत यांच्या जयंतीनिमित्त आज शाळेच्या मार्फत भव्य असे रॅलीचे आयोजन करण्यात आले होतं. आज विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फेटे घालून आज छत्रपती शिवमहाराज जयंती उत्सवामध्ये साजरी करत आहेत. त्याकरता मी महाराष्ट्रात तमाम जनतेंना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.